नमस्कार मित्रांनो, मी संतोष आंबटकर, PSI 2011 batch, त्यासोबतच ट्रेझरी ऑडिटर 2012, sahyadri institute नाशिकच्या परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण कंबाईन ब आणि क याच्यासाठी असलेली संयुक्त परीक्षा जी 30 एप्रिल 2023ला झालेली होती, त्याच्यातली Arthshashtra या विषयाच्या प्रश्नांचं एक्सप्लेनेशन किंवा विश्लेषण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज रोजी आपण जी गट ब साठी परीक्षा होती 2022ला, त्याच्या पूर्वपरीक्षेच्या Arthshashtra या विषयाचं एक्सप्लेनेशन या व्हिडिओमध्ये करणार आहोत. माझ्याकडे बी सेट हा सेट त्या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचा आहे. 56 नंबरच्या प्रश्नापासून 70 नंबरच्या प्रश्नामध्ये Arthshashtra या विषयावर विचारले गेलेले प्रश्न त्या ठिकाणी आहेत. आपण त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी करणार आहोत. पहिला प्रश्न जो 56 नंबरचा या ठिकाणी होता, 56 नंबरचा, त्याच्यामध्ये विचारण्यात आलेला आहे 2017-18मध्ये भारतातील सर्वाधिक प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट 23.6% या क्षेत्रामध्ये आलेली होती. बघा, वेळोवेळी आपल्याला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठे आली, कोणत्या राज्यात जास्त आली, देशामध्ये कुठल्या सेक्टरमध्ये जास्त आली याची माहिती मिळत असते. प्रत्येक आपला जो बजेट असतो, आर्थिक पाहणी असते, त्याच्या माध्यमातून याची माहिती आपल्यासमोर येत असते. 2017-18ला मित्रांनो जे आपलं कम्युनिकेशन आहे, म्हणजे कम्युनिकेशन सेक्टर जे आहे, ज्याला आपण संप्रेषण सेवा असं म्हणतो, याच्यामध्ये 23.6% फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट 2017-18मध्ये आपल्या देशामध्ये आलेली होती. त्याच्यामुळे याचं उत्तर जे आहे ते आहे प्रश्न पहिल्या क्रमांकाचं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला विचारलेला आहे 57 नंबर प्रश्न, मार्च 2020 अखेर कोणत्या राज्यात प्राथमिक कृषी पतसंस्थांची संख्या सर्वाधिक होती? आता प्राथमिक कृषी पतसंस्था म्हणजे ज्या आपल्या पतपिढ्या असतात किंवा मग विकास सोसायटीज असतात, ज्या शेतीसाठी कर्ज त्या ठिकाणी पुरवतात. मित्रांनो, नक्कीच यांचा जर विचार केला तर आपल्याला जे विचारण्यात आलेलं आहे प्राथमिक कृषी पतसंस्थांची, हे जे आपण सेक्टर बघतो किंवा सहकार क्षेत्र जे बघतो याचा सगळ्यात जास्त विकास जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे याचं जे उत्तर आहे ते सुद्धा आर्थिक पाहणीनुसार महाराष्ट्र हेच आहे. आर्थिक पाहणी जी असते महाराष्ट्राची त्याच्यामध्ये याचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतं आणि महाराष्ट्र मार्च 2020 अखेर सर्वाधिक प्राथमिक कृषी पतसंस्था असलेलं राज्य त्या ठिकाणी होतं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं पुढील प्रश्न 58 नंबरचा, केंद्रीय उत्पादन शुल्काची राज्यांमधील वाटणीसाठी 7व्या वित्त आयोगाच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. आता 7वा वित्त आयोग म्हणजे जुन्या काळातील प्रश्न विचारलेला आहे, फार बॅक साईडला जाऊन आपल्याला त्याचा अभ्यास करून परीक्षा दिलेली असेल तरच त्यांना ती माहीत असेल, पण इतकं सहजासहजी आपण त्या ठिकाणी नसतो. आता या प्रश्नाचं जे उत्तर आहे याच्यामध्ये प्रश्न म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आणि ऑप्शन क्रमांक डी हे त्याचे उत्तर आहेत. म्हणजे ए आणि डी आपल्याला जिथे असेल ए आणि डी पहिल्या क्रमांकाचं हे त्याचं उत्तर आहे. लोकसंख्येसाठी 25% वाटा त्यांनी वित्त आयोगाने वाटणी करत असताना दिलेला होता आणि राज्यांमधील उत्पन्नाच्या समानतेसाठी म्हणजे जे कमी डेव्हलप राज्य आहेत त्यांना कुठेतरी वाटा जास्तीचा देण्यात आलेला असेल.
आता पुढील प्रश्न 59 नंबर, वायू प्रदूषणाच्या वाढत्या समस्येचा सामना करण्यासाठी 2021-22च्या अर्थसंकल्पात 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या किती शहरांसाठी केंद्राने 2217 कोटी प्रदान करण्याचा प्रस्ताव ठेवलेला होता? मित्रांनो, याचं उत्तर जे आहे ते 42 आहे. या अर्थसंकल्पामध्ये 42 शहरांमध्ये वायू प्रदूषण कमी करण्यासाठी त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने मोठे प्रयत्न सुरू केले होते. 2217 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करणार येणार होता. आणि हायड्रो एनर्जी म्हणून प्रोजेक्ट त्या ठिकाणी, हायड्रो एनर्जीचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी केंद्र सरकारने आपल्या हातात घेतलेला होता. तर 42 शहरांमध्ये वायू प्रदूषण कमी करण्यासाठी त्या ठिकाणी भर देण्यात आला होता 2021-22च्या अर्थसंकल्पामध्ये. त्यानंतर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, जरा डीपमध्ये जाऊन हा प्रश्न विचारलेला आहे कॅग यांच्या बाबतीमध्ये. कंट्रोलर ऑडिटर जनरल जे असतात भारताचे, ज्यांना आपण नियंत्रक आणि महालेखापाल म्हणतो, भारत सरकारने किंवा कुठल्याही राज्य सरकारने किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही कंपनीने जे पैसे खर्च केलेले असतात किंवा उत्पन्न मिळवलेलं असतं त्याचा एक एक रुपयाचा हिशोब जे डिपार्टमेंट ठेवतं ते म्हणजे कॅग ऑफिस. आणि या कॅग ऑफिसमध्ये त्यांनी जे विचारलेलं आहे, पुरवणी लेखापरीक्षणाचे आदेश देण्याचा अधिकार असून लेखापरीक्षण अहवाल प्राप्त झाल्यापासून 60 दिवसांच्या आत लेखापरीक्षण अहवालावर ते टिप्पणी करू शकतात. तर त्याचं उत्तर जे आहे 60 दिवस. पुढील प्रश्न जो आहे 61, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000चे उद्दिष्ट नाही? बघा, आपल्या देशामध्ये लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपण आज 142 कोटी लोकसंख्येसकट जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश आहोत. आपल्या देशामध्ये 2000 साली लोकसंख्या धोरण त्या ठिकाणी ठरवण्यात आलं होतं. लोकसंख्या कमी करण्यासाठी, लोकसंख्या कुठेतरी स्थिर करण्यासाठी प्रयत्न शासनाने सुरू केलेले होते. तर त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन दिलेला आहे बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, बरोबर. आता लोकसंख्या वाढ जी आहे ती जी मानसिकता निर्माण होते लोकसंख्या वाढीची, ती याच्यामुळेच निर्माण होते की बालमृत्यू जे असतात ते जास्त असतात, त्याच्यामुळे आपल्या बाळाचा मृत्यू होईल का भविष्यामध्ये, आपले जे अपत्य जन्माला आलेले असतील त्यांचा जर मृत्यू होत असेल तर लोकांमध्ये जास्त बाळं जन्माला घालण्याचं म्हणजे जास्त अपत्य त्या ठिकाणी जन्माला घालण्याचं जे मानसिकता असते ती रूढ होत असते. त्यामुळे बालमृत्यू प्रमाण कमी करणं हे गव्हर्नमेंटचा त्या ठिकाणी उद्देश होता. सार्वत्रिक लसीकरण, नक्कीच या सार्वत्रिक लसीकरणाने सुद्धा बालमृत्यू त्या ठिकाणी कमी होणार होते किंवा जे लोक मॅच्युअर्ड आहेत परंतु कुठल्या तरी आजाराने ते ग्रस्त होऊ शकतात त्या लोकांना लसीकरण देणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार होतं. त्याच्यानंतर गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन, मित्रांनो हा ऑप्शन त्या ठिकाणी नाही, कारण गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन योजना ही 2000च्या आधीच सुरू झालेली होती 1995मध्ये. आणि ही शिक्षण वाढवावं किंवा मग जे मुलं शाळेमध्ये येत नाहीत त्या मुलांना परत शाळेमध्ये येण्याचं आकर्षण निर्माण व्हावं याच्यासाठी सुरू करण्यात आलेली स्कीम आहे. त्याच्यामुळे याचा राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाशी फार काही संबंध नाही. दोन मुलांचे लहान कुटुंब स्वीकारण्यात प्रोत्साहन देणे, नक्कीच ज्या वेळेला दोन मुलं आणि त्यांचं लहान कुटुंब त्या ठिकाणी स्वीकारण्यास प्रोत्साहन मिळेल, लोक दोन मुलांवर त्या ठिकाणी थांबतील, कुटुंब नियोजन करतील, त्यावेळेला आपोआप आपल्या देशाची जी लोकसंख्या असेल ती स्थिर होण्यास मदत त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे याचं जे उत्तर आहे उद्दिष्ट नाही आपल्याला विचारलेले, या तिघी गोष्टी त्याचे उद्दिष्ट आहेत. गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन हे 2000 सालच्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाचा उद्देश नाही. 1900 पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 62. 1993 मध्ये सरकारने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची निर्गुंतवणूक करण्यासाठी समिती नेमलेली होती. आपण बघतोय आजच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्गुंतवणूक त्या ठिकाणी गव्हर्नमेंट करतंय. वेगवेगळ्या आता IDBI बँकेचं सुद्धा निर्गुंतवणूक होईल अशी न्यूज कालच पेपरमध्ये त्या ठिकाणी आलेली होती. मोठ्या प्रमाणात चर्चा याच्यावर चालू आहे. तर निर्गुंतवणूक म्हणजे काय, तर गव्हर्नमेंटचे जे सार्वजनिक उद्योग असतात गव्हर्नमेंटच्या मालकीचे, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा वाटा 50% जास्त असतो किंवा मग 100% पण असतो, असे उद्योग विकायचे आणि त्या उद्योगातनं पैसा जमा करायचा, याला आपण म्हणतो निर्गुंतवणूक. आपल्या देशामध्ये निर्गुंतवणुकीसाठी 1993 मध्ये बघा दोन समित्या आलेल्या आहेत आणि ते कन्फ्यूज करण्यासाठी आपल्याला दोघे ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, पहिली समिती जी होती ती सी रंगराजन यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली होती 1993ला आणि दुसरी समिती जी होती ती GV Ramakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली 1996 साली सुद्धा नेमण्यात आलेली होती. पण आपल्याला प्रश्न स्पेसिफिक विचारलेला आहे, आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी साल दिलेलं आहे 1993, त्याच्यामुळे याचं बरोबर जे उत्तर असेल ते सिंग रंगराजन समिती असेल. या सी रंगराजन समितीनुसार ऑटोमिक एनर्जी म्हणजे अणुऊर्जा, अणूच्या बाबतीत असलेल्या सगळ्या गोष्टी ह्या केंद्र सरकारने आपल्या ताब्यात ठेवल्या, त्याच्यासोबत संरक्षण या दोन गोष्टी 100% शासनाने आपल्या हातात ठेवल्या आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये निर्गुंतवणूक करता येईल का याचा अभ्यास या ठिकाणी सी रंगराजन समितीने त्या ठिकाणी केलेला होता. तर उत्तर आहे सी रंगराजन, ऑप्शन क्रमांक 3. त्याच्यानंतर पुढील प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 63, खालील विधाने विचारात घ्या. बघा, एखाद्या बँकेत आपण पैसे ठेवतो, आता मध्यंतरी मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीने घडलं की वेगवेगळ्या पतसंस्थांमध्ये लोकांनी ठेवी ठेवलेल्या होत्या आणि त्यांच्या ठेवी बुडाल्या, कारण पतसंस्था व्यवस्थित राहिली नाही, तेच डबघाईला गेले. तर अशा पद्धतीने ठेवी बुडवायला नको एखाद्या ठेवीदाराच्या, म्हणून ही स्कीम त्या ठिकाणी कायदा करून 2021मध्ये केंद्र सरकारने लागू केलेली होती. याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, तर ठेव विमा आणि पत हमी महामंडळ सुधारणा कायदा संसदेने 2021मध्ये मंजूर केला. विधान बरोबर आहे, असा कायदा 2021मध्ये संसदेने त्या ठिकाणी मंजूर केलेला होता. त्याच्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनमध्ये म्हटलेलं आहे ठेव विम्याचा हप्ता ठेवीदारांकडून वसूल केला जातो. तर ठेवीदारांकडून हा वसूल केला जात नाही, हे चुकीचं आहे. ज्या संस्था असतात त्या संस्थांकडनं ठेव विम्याचा जो हप्ता आहे तो वसूल केला जातो, त्याच्यामुळे हा ऑप्शन त्या ठिकाणी येणार नाही. आणि सी जे आहे ठेव विमा हप्ता सर्व विमाधारक बँकांसाठी अनिवार्य आहे, कंपल्सरी असेल. जर यांना काही इकॉनॉमिकल प्रॉब्लेम आला बँकेला किंवा त्या ठेव घेतलेल्या संस्थेला, तर आपोआप त्या इन्शुरन्समधनं त्या ठेवी ज्या आहेत त्या ठेवीदाराला परत मिळायला पाहिजे, म्हणून हे प्रयत्न होते. तर अ आणि क हे बरोबर आहे, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर त्या ठिकाणी येतं, ए अँड सी बरोबर.
पुढील प्रश्न बघा, आता प्रश्न जो आहे हा थोडा जर तुम्ही काही गोष्टींचा अभ्यास करून त्याच्या जर तुमच्या संकल्पना क्लिअर असतील तर लगेच तुम्हाला त्याचं उत्तर येईल. 80 ते 85 या काळात लहान जमीन धारकता होण्याची खालीलपैकी कोणते कारण आहे? जमिनी लहान लहान का होत गेल्या? आपण बघतो आज की वडिलांकडे 20 एकर जमीन होती, आज त्यांच्या नातवांकडे 5-5 एकर पण जमीन नाही आहे. म्हणजे जमिनी का कमी होत गेल्या? तर त्याचं तुकडीकरण होत गेलं, वेगवेगळ्या कारणांमुळे त्या जमिनी ज्या होत्या त्या कमी कमी होत गेल्या. तर आजचा जर आपण विचार केला तर वारसा कायदा तर बरोबर आहे, वारसा कायद्यानुसार जमिनी कमी कमी होत गेलेल्या आहे, लहान जमिनी धारकता होत गेलेली आहे. कशी? मी सांगितलं तुम्हाला, आजोबा होते, आजोबांची 3 मुलं, आजोबांकडे 20 एकर जमीन होती माझ्या आजोबांना, त्यांना 4 मुलं, चारही मुलांमध्ये 5-5 एकर जमीन ती डिवाईड झाली. त्याच्यानंतर जर आम्ही 2 भाऊ असले तर 5 एकरमध्ये मग आम्ही 2 भाऊ 2.5-2.5 एकर जमीन आमच्या वाटेवर आली. म्हणजे जमीन धारकता जी होती आमची कमी कमी होत गेली. कशामुळे? वारसामुळे, बरोबर. त्याच्यानंतर वेगाने वाढणारी लोकसंख्या, तर हे पण ऑप्शन बरोबर आहे. लोकसंख्या म्हणजे झपाट्याने वाढत गेली तर त्याचे परिणाम असे होतात की आपोआपच इतक्या जमिनीमध्ये आपण बघितलं की भारताचा जगाच्या भौगोलिक क्षेत्रापैकी 2.42% क्षेत्र आपल्याकडे आहे आणि या 2.42% क्षेत्रामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलेशन या ठिकाणी आहे. आपोआपच काय होणार आहे तर धारकता कमी कमी होणार आहे जर लोकसंख्या वाढली तर. त्याच्यानंतर ग्रामीण कर्जबाजारीपणा, तर हा ऑप्शनसुद्धा बरोबर आहे. एखाद्या व्यक्तीवर जर कर्जाचा डोंगर वाढला तर आपोआप तो काय करणार आहे, विकणार आहे काहीतरी, मग जमिनीसुद्धा तो विकतो. मग काय करतात लोक, 5 एकर जमीन आहे माझ्याकडे, इतकं इतकं कर्ज झालेलं आहे, मी 1 एकरही विकून टाकतो. तो 1 एकर विकून टाकतो, कोणीतरी ती 1 एकर घेणार, याच्याकडे 5च्या ठिकाणी 4 एकरच जमीन राहणार. आपोआपच धारकता काय झाली त्याची कमी झाली. तर हा ऑप्शनसुद्धा बरोबर आहे. आणि वेगाने वाढणारी संयुक्त कुटुंब पद्धत, मित्रांनो संयुक्त कुटुंब पद्धत म्हणजे एकत्र राहणे. आता जर 4 भाऊ एकत्र राहत आहेत तर उलट त्यांचं जी वाटणी आहे ती होणार नाही, आणि वाटणी होणार नाही म्हणजे तुकडे कमी होऊन धारकता जी आहे ती कमी होणार नाही त्यांची. हा ज्या वेळेला विभक्त कुटुंब होईल म्हणजे वेगवेगळे निघतील त्यावेळेला मात्र जमीन वेगवेगळ्यांना वाटावी लागेल आपल्याला. तर विभक्त कुटुंब जर या ठिकाणी शब्द राहिला असता तर धारकता कमी होण्यासाठी कारण ते राहिलं असतं, पण या ठिकाणी विभक्त कुटुंब म्हटलेलं नाही आहे, संयुक्त कुटुंब म्हटलेलं आहे. उलट संयुक्त कुटुंबामुळे जमीन धारकता जी आहे ते कुटुंबाची वाढते. 4 भाऊ जर एकत्र राहत आहेत, आता मी तुम्हाला उदाहरण दिलं, माझे आजोबा, आजोबांची 4 मुलं, आजोबांकडे 20 एकर जमीन होती, आणि जर माझे काका वडील वगैरे चारही भाऊ एकत्र राहिले असते तर 20ची 20 एकर जमीन त्या कुटुंबाकडे राहिली असती, पण ते वेगवेगळे झाले, बरोबर. तर संयुक्त कुटुंब जर राहिलं तर धारकता जी असते ती जास्त असते, आणि जर विभक्त कुटुंब झालं तर धारकता कमी होत असते. आपल्याला या ठिकाणी संयुक्त कुटुंब म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे हे कारण लहान जमीन धारकतेचं येणार नाही. त्याच्यामुळे ABC जे आहे ते कमी धारकतेचं कारण असेल, तर कमी धारकता असलेलं कारणामध्ये 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी आपलं उत्तर असेल.
65 क्रमांकाचा प्रश्न दिलेला आहे आता, योग्य जोड्या जुळवा. मित्रांनो पहिला ऑप्शन आहे देशातील द्वितीय क्रमांकाचा कृषीप्रधान उद्योग. आपण कृषीप्रधान आहोत, चायनानंतर भारतच सर्वाधिक उत्पादन करणारा देश आहे कृषीच्या बाबतीमध्ये. आपण जर विचार केला तर आपल्या देशामध्ये द्वितीय क्रमांकाचा कृषीप्रधान उद्योग आपण जर बघितलं तर पहिल्या क्रमांकाचा कृषीप्रधान उद्योग जो आहे आपल्या देशामध्ये तो आहे सुती कापडाचा, पहिल्या क्रमांकाचा. पण इथे काय विचारलेलं आहे आपल्याला, द्वितीय क्रमांकाचा. तर सुती कापडानंतर शेतीपासून उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्या बाबतीत असलेला द्वितीय क्रमांकाचा जर कुठला उद्योग आपल्या देशामध्ये असेल तर तो उद्योग आहे साखर उद्योग. तिच्यामुळे पहिल्या याचं जे उत्तर आहे एचं उत्तर जे आहे ते 3 क्रमांकाचं. त्याच्यानंतर देशातील सर्वात जुना काय विचारलेलं आहे आपल्याला, देशातील सर्वात जुना, हे बघा एकचं उत्तर असेल 3, देशातील सर्वात जुना व संघटित क्षेत्रातील उद्योग. आता सुती कापड उद्योग आपण बघितलं की भारतामध्ये फार पूर्वी म्हणजे 1854-55 मध्येच पहिली सूतगिरणी होती, मुंबईला ती उभारण्यात आली होती कावसजी दावर यांच्याकडनं. तिच्यामुळे शेतीवर आधारित असलेला सुती उद्योग किंवा सुती कापडांचा उद्योग जो आहे हा भारतातला सर्वात जुना आणि संघटित क्षेत्र त्या ठिकाणी असलेला उद्योग आहे. त्याच्यानंतर लोखंडे साहेब जे होते त्यांनी पण या ठिकाणी मिल हँड असोसिएशन वगैरे सारख्या संस्था स्थापन केलेल्या आहे, म्हणजे संघटित ते झालेले आहे. तर संघटित होणारं पहिलं क्षेत्र म्हणजे कुठलं, तर सुती आणि कापड उद्योग. जलद औद्योगिकरणास कारणीभूत ठरणारा उद्योग, तर कुठेही जलद औद्योगिकरण जर होत असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधकाम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत असतं आणि इन्फ्रास्ट्रक्चर बांधकाम डेव्हलपसाठी लोह आणि स्टीलचा उपयोग त्या ठिकाणी केला जातो. त्याच्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन. आणि नवीन तंत्रज्ञानासाठी ऑप्शन येईल वाहन, कारण आपण बघतो वाहनांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं जातं. तर या पद्धतीचा जर ऑप्शन आपण बघितला की कोणत्या ठिकाणी अशा पद्धतीचे ऑप्शन देण्यात आलेले आहे, तर आपण देशातील द्वितीय क्रमांकाचा कृषीप्रधान उद्योग 3 नंबर, देशातील सर्वात जुना संघटित क्षेत्रातील उद्योग 1 नंबर, तर आपलं 3 नंबरचा ऑप्शन जे आहे ते त्या ठिकाणी उत्तर असायला पाहिजे.
वरती करा सर. सर, वरती करा.
या पद्धतीने आपलं उत्तर असायला पाहिजे.
क्लिअर करा, क्लिअर क्लिअर करा. गोलमध्ये दाबा सर, वरती करा. वरती करा, वरती.
सॉरी. पुढील प्रश्न आहे 66 नंबर, राजकोषीय तूट आणि वर्षभरातील व्याज भरणा यातील फरकाला काय म्हणतात? मित्रांनो पुनश्च एक वेळा आपला जो अंदाजपत्रक असतं किंवा देशाचं जे राजकोषीय नीती असते त्याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. आपण आधीच्या जो प्रश्न होता आधीची जी प्रश्नपत्रिका एक्सप्लेन केलेली आहे 2023ची, त्याच्यामध्ये पण एक प्रश्न राजकोषीय नीतीच्या बाबतीमध्ये विचारला गेलेला आहे. या ठिकाणी पण राजकोषीय तूट आणि वर्षभरातील व्याज भरणा यातील फरक विचारलेला आहे. तर कशासाठी विचारलेला आहे आपल्याला? वर्षभरासाठी. बघा, एका वर्षासाठी, शॉर्ट टर्मसाठी एका वर्षासाठी आपण जमा जे करतो ते महसूल, बरोबर. तर या ठिकाणी सुद्धा जे उत्तर आहे ते तुमचं महसुली तूट आहे. तर बघा, एक वर्षासाठी काय गव्हर्नमेंट काय जमा करतं, आपण म्हणतो की महसूल इतका जमा झाला, म्हणजे तो कशासाठी असतो? एक वर्षासाठी. आपल्याला म्हटलेलं या ठिकाणी राजकोषीय तूट आणि वर्षभरातील व्याज भरणा, बरोबर. एका वर्षासाठीचा आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन करतो, याचं बरोबर उत्तर येईल महसुली तूट. याच्यानंतर पुढील प्रश्न 67 क्रमांकाचा प्रश्न, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना सप्टेंबर 2001 मध्ये सुरू करण्यात आली, बरोबर. तर याचं उत्तर आहे हो, बरोबर. संपूर्ण ग्रामीण योजना जी होती, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ही सुरू करण्यात आली 2001ला, माफ करा. ठीक आहे. त्याच्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना फेब्रुवारी 2006 मध्ये सुरू करण्यात आली. हे बघा, हे पण ऑप्शन जे आहे ते बरोबर आहे. फेब्रुवारी 2006 मध्ये 100 जिल्ह्यांसाठी जवळपास याची सुरुवात करण्यात आली होती. 2008 मध्ये पूर्ण देशासाठी नंतर याला लागू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे दुसरा ऑप्शन सुद्धा आपला बरोबर आहे. नेहरू रोजगार योजना ऑक्टोबर 1989 मध्ये, ही पण बरोबर आहे, 1989 मध्ये सुरू करण्यात आली, पण तिथे एक शब्द वापरलेला आहे ग्रामीण गरिबांच्या फायद्यासाठी, तर हा शब्द त्या ठिकाणी नको होता. ती जवळपास सर्वांसाठीच सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक सी हे आपलं चुकीचं ठरतं. त्याच्यामुळे या ठिकाणी जर उत्तर आपण बघितलं तर ए अँड बी हे उत्तर आपलं त्या ठिकाणी असायला पाहिजे. याच्यानंतर पुढील प्रश्न जो आहे, 2016ची NK Singh समिती कशाशी संबंधित होती? मित्रांनो, 2023च्या प्रश्नपत्रिकेचं आपण एक्सप्लेनेशन केलं मागच्या लेक्चरमध्ये, त्याच्यात एक प्रश्न आलेला होता की FRBM जो कायदा आहे त्याचे टार्गेट्स जे होते ते कुठपर्यंत अचीव करायचे होते, तर 2008-9 पर्यंत करायचे होते. आपल्या देशामध्ये एक कायदा आहे, त्या कायद्यानुसार ज्या तुटी आहेत त्या तुटी वाढू न देता त्या कमी कमी करायच्या होत्या आपल्याला, आणि त्याचं टार्गेट म्हणजे 2003चा कायदा होता, टार्गेट आपल्याला 2008-9 पर्यंत देण्यात आलेलं होतं, पण 8-9 पर्यंत याचं कुठल्याही पद्धतीचं टार्गेट आपल्याला अचीव करता आलं नाही. मग का अचीव करता आलं नाही आणि याचा अभ्यास काय असेल, ज्या तुटी असतील आपल्या देशातल्या, राजकोषीय तूट, महसुली तूट, वित्तीय तूट वगैरे, याच्या बाबतीमध्ये 2016ची NK Singh समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. तर ती कशासाठी करण्यात आली होती, तर वित्तीय जबाबदारी आणि अर्थ संकल्पीय व्यवस्थापन जो कायदा मी तुम्हाला सांगितला 2003 साली हा कायदा करण्यात आलेला होता, आणि याचे टार्गेट्स अचीव न झाल्यामुळे त्याच्यावर काय करता येईल याच्यासाठी आपण 2016ची NK Singh समिती नावाची समिती त्या ठिकाणी स्थापन केलेली होती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतीय रिझर्व्ह बँकेचा परिमाणात्मक मौद्रिक उपाय नाही? मित्रांनो, काही उपाय असतात. मौद्रिक धोरण आणि राजकोषीय धोरण दोन पद्धतीचे धोरण त्या ठिकाणी शासन राबवत असतं. मौद्रिक धोरण जे आहे ते RBI आणि बँकिंग सेक्टरकडनं राबवलं जातं. राजकोषीय धोरण जे आहे ते केंद्र सरकारकडनं अंदाजपत्रकाच्या माध्यमातून राबवलं जातं. बँकिंग सेक्टरकडनं जे धोरण राबवलं जातं त्याच्यावर प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, RBI परिमाणात्मक मौद्रिक उपाय नाही. आता बघा, क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह. आता हा जो आहे यांनी विचारलेला आहे परिमाणात्मक मौद्रिक उपाय नाही, तर यांनी विचारलेलं आहे आपल्याला क्वालिटेटिव्ह. हे बघा, बँक दर, बँकांनी जर दर वाढवले आपल्या इंटरेस्टचे तर आपोआप देशातला कमी जास्त होणारा पैसा कमी होईल किंवा जास्त येईल. दर वाढवले तर देशातला जो पैसा आहे तो आपोआप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. त्याच्यानंतर रोख राखीव प्रमाण CRR cash reserve ratio हा जर वाढवला तरी सुद्धा देशातला जो पैसा आहे तो कमी होईल आणि त्या ठिकाणी चलनवाढ जी आहे ती कमी करण्यास मदत केली जाईल. वैधानिक रोखता प्रमाण, त्यालाच आपण म्हणतो स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो, याचंही प्रमाण जर वाढवलं तर बँकांकडे असणारा पैसा जो लोकांना कर्ज म्हणून दिला जातोय तो कमी होईल आणि लोकांकडचा पैसा त्या ठिकाणी कमी होईल. तर या तिघे उपायांनी देशातील चलनवाढ कमी करण्यात येते मौद्रिक धोरणाच्या माध्यमातून. आता हा जो उपाय आहे हा सुद्धा देशातील चलनवाढ कमी करण्यासाठी आहे, पण याच्या बाबतीत जर बघितलं आपण तर नैतिक समजावणी ही कुठेही आर्थिक बाबतींशी संबंधित नाही किंवा पैशाचा ओघ कमी जास्त करण्याच्या बाबतीत नाहीये, ती क्वालिटेटिव्ह असल्यामुळे आपण या ऑप्शनमध्ये विचारलेलं काय आपल्याला परिमाणात्मक मौद्रिक उपाय नाही, म्हणजे क्वांटिटेटिव्ह उपाय आपल्याला नाही असं विचारलेलं आहे. तर हा क्वांटिटेटिव्ह उपाय नाही, हा क्वालिटेटिव्ह उपाय आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 2. आणि 2022च्या या गट ब परीक्षेचा शेवटचा प्रश्न Economics च्या बाबतीत आहे. राऊरकेला, भिलाई, दुर्गापूर येथे सार्वजनिक क्षेत्रातील 3 मोठे स्टील प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेत उभारण्यात आले? मित्रांनो, हे तीन मोठे उद्योग त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये या ठिकाणी हे तिघही उद्योग उभारले गेलेले होते. आपल्याला वेगवेगळ्या देशांनी हे 3 उद्योग उभारण्यासाठी मदत त्या ठिकाणी केली होती. तर दुसरी पंचवार्षिक योजना जी आहे या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये हे तिघही उद्योग उभारण्यात आलेले होते. राऊरकेला जे आज रोजी ओरिसामध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला जर्मनीने मदत केली होती. भिलाई हा जो उद्योग आहे आज रोजी असलेल्या छत्तीसगडमध्ये आहे, त्यासाठी आपल्याला रशियाने मदत केली होती. आणि दुर्गापूर आजच्या ब्रिटन या राज्यामध्ये आहे, सॉरी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे आणि ब्रिटन या देशाने आपल्याला ते उभारणीसाठी मदत केलेली होती. तर या पद्धतीने जवळपास 15 प्रश्न जे आहेत ते पूर्वपरीक्षेला 2022च्या संयुक्तच्या पूर्वपरीक्षेला 15 प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. Economics चं अद्वितीय असलेलं महत्त्व याच्यावरूनच आपल्याला लक्षात येईल.
आम्ही आपल्यासाठी एक सिरीज घेऊन आलेलो आहोत. 2023च्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आधीच आम्ही केलेलं आहे, आज रोजी 2022चं केलेलं आहे. याच पद्धतीने पूर्वपरीक्षा जितक्या होतील शक्य तितक्या पूर्वपरीक्षांचं विश्लेषण आणि त्याच्यानंतर मग मुख्य परीक्षांचं विश्लेषण या ठिकाणी सह्याद्री इन्स्टिट्यूटमार्फत आपल्याला यूट्यूबवर अवेलेबल होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही सजेशन असतील तर तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये आम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.